काळे डाग, ब्लॅक सर्कलसाठी एक रुग्ण इतक्यात माझ्या OPDमध्ये आले होते. रुग्णाचं वय साधारणतः 38 वर्ष होतं. त्यांचं वजन जे आहे ते 87 किलो होतं आणि त्यांची जी हाईट आहे ती नियर अबाउट 168 सेंटीमीटर इतकी होती. रुग्णाचा जो मेन त्यांना जो त्रास होता किंवा ज्या गोष्टीसाठी ते आले होते ते म्हणजे त्यांच्या जे पेरी ऑर्बिटल म्हणजे ऑर्बिट म्हणजे आपलं डोळ्याच्या आजूबाजूला काळे येत होतं आणि यामुळे त्यांना अनइझी वाटत होतं, यामुळे त्यांना कुठे जाताना थोडं डिस्कम्फर्ट वाटत होतं आणि त्यांचं जे प्रोफाईल होतं, हे जॉब जो आहे हा जॉब त्यांचा एका अतिशय चांगल्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी सर्वसामान्यापासून तर समाजातील प्रत्येक घटकांचा संबंध येतो अशा ऑफिसमध्ये त्यांचा जॉब होता. त्यामुळे त्यांना जे म्हणणं होतं की बुवा त्यांचं जे अपिरन्स आहे हे दिसायला उत्तम पाहिजे. मग ज्यावेळेस माझ्याकडे ते आले, मी त्यांची रुग्ण परीक्षण केलं, त्यांच्या बॉडीचं परीक्षण केलं, विविध प्रकारच्या त्यांच्या शरीराचे वजन आणि मापं घेतली. आता विविध प्रकारची मापं म्हणजे कुठली मापे, तर त्यांच्या शरीराचा सर्वात पहिले चेस्टचं माप घेतलं, त्यांच्या शरीराच्या नेकचं माप घेतलं, ॲबडॉमिनचं माप घेतलं आणि हिपचं माप घेतलं. आता हे कशासाठी आपण मापं घेतली, तर या मापांच्याद्वारे त्यांच्या शरीरातील वेगवेगळ्या प्रकारची जी बॉडी मास इंडेक्स आहे किंवा शरीरातील टोटल फॅटचं प्रमाण किती आहे, हिप आणि वेस्ट ह्याचा रेशो किती आहे हे आपण यातून काढलं. आता हे काढण्याचा उद्देश असा आहे की त्यांची जी शरीरयष्टी आहे ती मला थोडी ओबेज वाटली, याकरता आपण हे सर्व मापं घेऊन त्यांच्या शरीराचे संतुलन कसे आहे, त्यांचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे आणि हे सायंटिफिकली ayurvedic प्रॅक्टिस जरी आपली असली तरी सायंटिफिकली त्यांचं बॉडी मास किती आहे, बॉडी फॅट किती आहे हे बघितलं तर बॉडी फॅट जवळपास 29% होतं आणि बॉडी मास इंडेक्स 30 होता, जो WHO नुसार बॉडी मास इंडेक्स हा 25 पाहिजे आणि फॅटचं प्रमाण जे आहे हे 17पर्यंत पाहिजे, तर ते 29पर्यंत होतं. आता डोळ्याच्या ब्लॅक सर्कलचा आणि या फॅटचा काय परिणाम आहे किंवा याचा काय रिलेशन आहे तर हे आपण बघूया. वस्तुतः डोळ्याचे जे सर्कल आहे हे 3-4 गोष्टीमुळे होऊ शकतात. एक म्हणजे शरीराची जी जळणघळण आहे किंवा शरीरातली हेरिडेटरी जी आहे अनुवंशिकतेमुळे सुद्धा ब्लॅक सर्कल येऊ शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की स्ट्रेस, एन्झायटी म्हणजे ताणतणाव या गोष्टीमुळे सुद्धा ब्लॅक सर्कल हे शरीरामध्ये येऊ शकतात.
तिसरं जे गोष्ट आहे ती म्हणजे ओबेसिटी. या गोष्टीमुळे सुद्धा ब्लॅक सर्कल हे येऊ शकतात. आणि चौथी जी गोष्ट आहे ही शरीरातील काही प्रमाणातील जे व्हिटॅमिन आवश्यक आहे, मिनरल्स आवश्यक आहे, यांच्या कमतरतेमुळे सुद्धा ब्लॅक सर्कल येऊ शकतात. मग ज्यावेळेस रुग्णांना पूर्ण तपासल्यावर त्यांना त्यांची केस समजून सांगितली की ब्लॅक सर्कल कशामुळे आहे, तर त्यांचं जे वाढलेलं वजन आहे यामुळे चेहऱ्यावर ब्लॅक सर्कल त्यांना येत होते असं माझं प्राथमिक निदान आहे. मग त्यांना सांगितल्यावर त्यांना जेव्हा मी सांगितलं की तुमचं वजन तुम्ही जर कमी केलं तर हे ब्लॅक सर्कल कमी होतील. मग ब्लॅक सर्कल कमी होण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी त्यांना काय काय करावं लागेल याचं त्यांना आपण प्रिस्क्रिप्शनमध्ये डिटेल लिहून दिलं. आणि हे लिहून दिल्यावर त्यांना सांगितलं की सध्या ब्लॅक सर्कल कमी करण्यासाठी तुम्ही वजन कमी करणं आवश्यक आहेच, पण काही आयुर्वेदिक औषध उपचार सुद्धा दिलेले आहे. आयुर्वेदाने काही काही वर्ण्य असे ड्रग्स सांगितलेले आहे. ड्रग्स म्हणजे आयुर्वेदिक औषधी सांगितलेले आहे आणि काही अप्लिकेशन्स, आयुर्वेदिक अप्लिकेशन्स आपण त्यांना दिले डोळ्याच्या अवतीभोवती लावण्यासाठी. आता याचा जो परिणाम आहे, याचा परिणाम असा आहे की रुग्णाला सुद्धा आपण काही औषधोपचार घेत आहोत याचं समाधान मिळते, याचा फायदा सुद्धा होत असतो आणि सोबत सोबत त्यांना जे वजन कमी करण्यासाठी जे प्रोत्साहन पाहिजे ते सुद्धा होत असतं. आता ब्लॅक सर्कल का बरं होतात हे आपण बघितलं. सोबत त्यामध्ये ही जी त्वचा आहे ही फार थिन असते आणि या ठिकाणी सिबेसियस ग्लँड हे कमी प्रमाणात असतात, त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी जे सिबम असते, जे घाम असतो तो एक्सक्रीट होत नाही, त्यामुळे सुद्धा काळेपणा येत असतो. हा आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघत असतो. तर आपण एक बघूया, ब्लॅक सर्कल कमी करण्यासाठी वजन नियंत्रित असणं, ताणतणाव कमी असणं हे आवश्यक आहे. हे सर्व झाल्यावर तुम्ही काही औषध उपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. आता या केसमध्ये त्या रुग्णांना एक असा विषय होता की त्यांना औषधोपचार पाहिजे असून त्यांना ताबडतोब फरक पाहिजे होता, म्हणजे त्यांना उद्याच त्यांना फरक पाहिजे होता किंवा 2-4 दिवसातच त्यांचे ब्लॅक सर्कल कमी त्यांना पाहिजे होते. त्यांचं असं म्हणणं होतं की मला डिस्कम्फर्ट वाटत आहे माझ्या जॉब प्रोफाईलमध्ये बाहेर जाताना किंवा काही. म्हणजेच या रुग्णामध्ये काय होतं की स्ट्रेस होता, एन्झायटी होती, हे मेन कारण त्यांचं होतं आणि त्यांना झोप शांत लागत नव्हती. म्हणून आपल्याला त्यांच्या झोपेवर सुद्धा काम करणारी काही आयुर्वेदिक औषधं द्यावं लागली, त्यांच्या मनोवह स्रोतसावर सुद्धा काम करणारी काही आयुर्वेदिक औषधं द्यावं लागली. याचा फरक असा होणार आहे की त्यांना झोप तर शांत लागणार आहे, त्यामुळे त्यांच्या बॉडीचं जे स्ट्रक्चर आहे हे व्यवस्थित राहणार आहे आणि जो अपिअरन्स आहे त्वचेचा तो सुद्धा त्यांच्या त्वचेवर ग्लो येणार आहे. तर आयुर्वेदाचा विचार जो असतो हा असं नाही की बा ताप आली म्हणजे ही गोळी घ्या किंवा याच्यासाठी हे, तर त्या शरीरानुसार आणि त्या व्यक्तीनुसार त्याची ट्रीटमेंट बदलत असते. म्हणून आयुर्वेद ट्रीटमेंट घेताना तुम्ही वैद्याच्या सल्ल्याने, डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमचं परीक्षण करून घेऊन तुमचं ट्रीटमेंट घेणं खूप आवश्यक आहे. व्हिडिओ थोडा लांब असेल, व्हिडिओ थोडा लेंदी असेल, पण अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर तुमच्या पूर्ण लक्षात येईल की आयुर्वेदाचा विचार कसा आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.